दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
जिंदाबाद. ॲडव्होकेट BM रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आपण या ठिकाणी आलात म्हणजे पत्रकार या नात्याने आपण ह्या दगडखाण कामगारांच्या अत्यंत दुर्मिळ अशा वस्तीमध्ये आलात, त्याबद्दल तुमचं सर्वप्रथम दैनिक भारत विचारचे मी मनपूर्वक स्वागत करतो आणि ऋण व्यक्त करतो. कारण ह्या ठिकाणी आपल्याला आजपासूनचा सत्याग्रह लावण्याचं मूळ कारणच होतं की कशा परिस्थितीमध्ये आपल्या गायरानातला कष्टकरी वर्ग राहतो हे सुद्धा समाजापुढे चित्रीकरण करता येईल. विशेष करून जे अधिकारी वर्ग की ज्यांना माहीतच नाही की तिथं लोक इतक्या मोठ्या संख्येने राहतात, तो वर्ग जेव्हा ह्या ठिकाणी वागेश्वरनगरला, सुयोगनगर, बुरुंजवाडी, गाडीतळ वस्तीला जेव्हा येईल त्यावेळेला कळेल की इथं हजारोच्या संख्येनं शेकडो वर्ष ह्या ठिकाणी लोक राहत आहेत आणि ते मूलभूत सोयीसुविधापासून वंचित राहिलेले आहेत. 1 रुपयाचा बजेट ग्रामपंचायतीचा असेल किंवा महानगरपालिकेचा असेल यांना पडत नाही, यांना मिळत नाही. याचं कारण आमच्या ह्या सर्व वस्त्या अनधिकृत आहेत, बेकायदेशीर आहेत, अतिक्रमणधारक आहोत. आम्ही अतिक्रमणधारक आहोत, बेकरत आहोत. म्हणजे कसेल त्याची जमीन, राहील त्याचं घर, नसेल त्याची काय सरकारी जमीन, हे आमचं घोष ब्रीदच आहे. सरकारी जमीन ही भूमिहीनांची जमीन, बेघरांची जमीन, वंचित उपेक्षित घटकांची सरकारी जमीन आहे. आणि ही सरकारी जमीन गरिबांना, उपेक्षितांना, वंचितांनाच्या नावे करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा महसूल कायदा 1966चा नियम 71 अतिस्पष्ट सांगते कलम 45मध्ये की भूमिहीन मागासवर्गीय आणि भूमिहीनांनी जर गायरान जमिनीवरती निवास प्रयोजनासाठी अतिक्रमण जर केलं असेल तर ते अतिक्रमण जिल्हाधिकाऱ्यांनी नियमानुकूल करायचं आहे, तेही विनामूल्य, असा कायदा आहे.
आणि ह्या कायद्याला अनुसरून 2018मध्ये महाराष्ट्र शासनाने अत्यंत ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे की ज्या निर्णयामध्ये म्हटलेलं आहे की ज्या गायरान जमिनीमध्ये भूमिहीन आणि मागासवर्गीय लोक राहत आहेत त्यांना 1.5 गुंठ्यापर्यंतची जमीन त्यांच्या नावाने मोफत करायची आहे. आणि जर आर्थिकदृष्ट्या जर उपेक्षित वर्ग असेल दुर्बल, त्यांना 500 स्क्वेअर फीट जमीन, हा शासनाचा निर्णय 2018चा आहे. आणि त्याची अंमलबजावणी करण्याची जी समिती आहे त्या समितीचे अध्यक्ष सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आहेत. आमचं म्हणजे या ठिकाणी आज आपण बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाला बसलो. आम्हाला माहीत आहे अत्यंत टोकाचं आणि कठोर पाऊल आपण उचललेले आहेत आंदोलनामधले. आमचं प्रशासनाला एकच सांगणं आहे, आम्ही अनंत वेळा आझाद मैदानाला गेलो, अनेक वेळा कलेक्टरांच्याकडे मोर्चे काढले, धरणे करले, मिटिंगा घेतल्या, परंतु पुण्याचे जिल्हाधिकारी हे आमच्या प्रश्नावरती बगल देत आहेत. त्यांच्यावरती कोणत्या राजकीय पुढाऱ्यांचा दबाव आहे, त्यांना कोण काय सांगतं, ह्या गोरगरिबांना जमीन देऊ नये. आज तुम्ही जर पाहाल या ठिकाणी मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी आमच्या कष्टकरी भगिनी काम सोडून उपोषणा बसलेत, बांधव बसलेले आहेत. हे एक दिवसाच्या उपोषणा बसलेले सगळे बांधव आणि भगिनी आहेत आणि आपण सगळे या ठिकाणी बसलेले हे बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. ह्या सगळे जिंदाबाद, जमीन आमच्या हक्काची, जो जमीन सरकारी है. आणि ही घोषणा करत आमच्या नावाने जोपर्यंत जिल्हाधिकारी 7/12 करण्याचे आदेश काढत नाही आणि जोपर्यंत 7/12 होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. असा
जिंदाबाद. आम्ही गेले 25, 30, 26 वर्ष झालं इथं राहत होत. आमचे लहानाचे मोठे मुलं पण झाले. आमचे दगडखान कामगार सरे वंचित लोक इतक्या दिवस काम करतात आणि गरीब ते गरीबच राहिले. आजपर्यंत गरीब कुठवर ठेवात आणि किती ह्या गरिबाचं कष्ट घ्यावा हे सरकारला कळतच नाही. आमच्या जीवावर सरपंच झाले, आमच्या जीवावर पुढं नगरसेवक व्हायला लागले, आमदार व्हायला लागले, खासदार व्हायला लागले, पण ह्या गरीब लोकांकडे कोणीच बघत नाही. हे लोक काय करतात, कसे राहतात, यांना पाणी आहे का, लाईट आहे का, यांच्या वस्त्याने रात्रीची लाईट आहे का, यांच्या वस्त्याने चोर किती फिरतेत, कोण किती काय करतं, ह्या लोकांचा विचार कोणचाच असं म्हणजे राजकारणी किंवा आमच्या वस्तीमध्ये राजकारणी जेवढे लोक त्यांनी आजपर्यंत आमच्यापाशी आले नाही. निवडणूक आली की तेवढ्यापुरते येतात, तुमच्या पाया पडतो, पाया बी पडतेत आणि घरी फिरून जातेत, परत कोणी आम्हाला विचारत पण नाही. आता सध्या आम्ही टँकरचं पाणी पितोय. टँकरनी पाणी आमच्या इथं 8 दिवसाला आम्हाला टँकरचं पाणी लागतंय. आज नळसुद्धा नाही दिलेत कोंडाळे, ते गरगर फिरतेत, पाणी सारं लिकेज होऊन खाली जातंय. आणि झालं ह्या लोकाला हातावर आम्हाला पोट आहे, सर जेव्हा काम करीन तेव्हा खायला भेटतंय. पण हे गरीब जर किती वर्षापासून यांना गरीबच ठेवायचं चाललंय सरकाराचं.
यांचा विचार कसं करीत नाहीत? आज आम्ही किती दिवस झाले मोर्चे घेऊन वैतागलोय. आता आम्ही ह्या आमच्या वस्तीत बसलेलो आहे. आमचा जीव जरी गेला तरी आम्ही इथून उठणार नाही आणि आमचं आंदोलन सरकारला कधी आमची दक्षता घ्यायची तोपर्यंत आम्ही जेवणार बी नाही आणि पाणी बी पिणार नाही. हां.
माझं नाव अंबादास साळुंके, राहणार वाघेश्वर नगर, वाघोली. इथं आमच्या आईवडिलाचं एक पिढी गेली, त्याच्यानंतर आमचा जन्म इथं झाला, आमची पिढी गेली, आता आमच्या मुलांची पिढी चाललेली आहे. अशा तीन पिढ्या गेल्या ह्याच वाघेश्वर नगरमध्ये. तीन पिढ्यांमध्ये नीट पाण्याची सोय नाही, गटर लाईन नाही, रोड नाही, राहायची सोय नाही, आरोग्य नाही. त्याच्यामुळं स्थानिक जी वस्ती हजार हजार 500 हजार एक कुटुंब आहेत, त्या कुटुंबांना सगळ्यांना धोका आहे. तरी आम्ही आमच्या सुखसुविधासाठी गेलो, मागण्या केल्या, मोर्चे केले, तरी पण त्यांचं म्हणणं आहे सरकारी जागेत राहता, तुम्हाला निधी देता येत नाही, तुमचं निधी न दिल्यामुळं काम होत नाही आहे. त्याच्यामुळं आता आम्ही ठाम केलं आहे, ठाम ठरवलं आहे भाऊंनी आणि सर्व वाघोलीतील सर्व नागरिकांनी, दगडखाण कामगारांनी सगळ्यांनी ठरवलं आहे की आता सातबारा केल्याशिवाय उठायचं नाही. सातबारा नाही झाला तर इथंच खड्डे मारल्या झाडांबरोबर इथंच अमरण उपोषण आहे, अन्नत्याग उपोषण आहे. तर यात जे मेले तर इथंच पुरा, पण आम्हाला आमचं सातबारा करा म्हणून आता हा अन्नत्याग सत्याग्रह चालू आहे. एवढं बोलून थांबतो. जिंदाबाद.